अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत अशी बारामतीकरांची इच्छा आहे आणि बारामतीकरांची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी पांडुरंगाकडे प्रार्थना केल्याचं सुनेत्रा पवारांनी म्हटलंय. बारामतीत वारकऱ्यांनी उपस्थिती लावताच खासदार सुनेत्रा पवार यांच्याकडून सालाबादप्रमाणे स्वच्छता किटचं वाटप करण्यात आलं. राज्यसभेत नुकत्याच निवडून गेलेल्या सुनेत्रा पवार गेल्या 12 ते 13 वर्षांपासून बारामतीत पालखी सोहळा दाखल होताच वारकऱ्यांना स्वच्छता किटचं मोफत वाटप करतात. यंदाही त्यांच्याकडून या किटचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यांच्याशीच संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी देविदास राखुंडे यांनी, आपण पाहूयात.
तुमच्या नजरेतून वारीमध्ये आरोग्य किती महत्त्वाचं असतं, कारण यामध्ये लहान थोरांपासून वृद्धांपर्यंत सर्व सहभागी झालेले असतात.
खरं सांगायचं तर करोनानंतर आरोग्याचं महत्त्व आपल्या सगळ्याला समजलेलं आहे आणि मला असं की सगळ्यांनाच आरोग्याचं महत्त्व हे माहिती आहे. प्रत्येकाने या एवढ्या गर्दीमध्ये आपापल्या आरोग्याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यातून ही वयस्कर मंडळी असते त्यांनी तर जास्त काळजी घेतली पाहिजे. बरंच चालायचं असतं, त्यामध्ये अनेक गोष्टी होऊ शकतात, त्यासाठी सगळ्यांनी आपली काळजी घेतली पाहिजे.
पावसाने हजेरी लावली, पांडुरंगाकडे काय साकडं असेल?
आणि आम्हा सगळ्यांचं मागणं त्यांनी ऐकतात असं दिसतंय आणि त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो.
दादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत ही बारामतीकरांची अपेक्षा आहे.
बारामतीकरांच्या सुद्धा इच्छा पूर्ण होऊ दे अशी आपण भगवंताचरणी प्रार्थना करूयात.
तर आपण पाहतोय की बारामती आणि पाऊस हे नातं जसं आहे तसं आज तुकोबारायांचं आगमन होतानाच या ठिकाणी वरुण राजाने देखील हजेरी लावलेली आहे. सर्वांना सुखी ठेवा आणि बारामतीकरांचं स्वप्न पूर्ण होऊ दे असं साकडं सुनेत्रा पवारांनी पांडुरंग चरणी घातलंय. देवा राखुंडे, NDTV Marathi, Baramati.